चाळीसगाव येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरामध्ये विविध आरोग्य चाचण्या BB Arts, SMA Science at KKC Commerce College Chalisgaon यांच्या वतीने दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंदार कळंबेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली ICTC ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव यांच्या वतीने व महालॅब यांच्या वतीने प्राथमिक आश्रमशाळा राजदेहरे येथे हिवाळी शिबिरा निमित्त विद्यार्थी व विद्यार्थ्यांना HIV AIDS विषयांची जनजागृती करण्यात आली. यावेळी समुपदेशक नामदेव ऐरे यांनी HIV AIDS विषयी तसेच STI विषयी तसेच TB विषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी डॉक्टर रवींद्र बोरसे सर तसेच सहाय्यक कार्यक्रमाधिकारी वाघमारे सर तसेच प्राध्यापक दीपक पाटील सर तसेच प्राध्यापक जयस्वाल मॅडम तसेच पाटील सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी आरोग्य सेवक दीपक ठाकरे यांनी हिवतापाविषयी माहिती दिली. तसेच ICTC Prashant Sachin Mahale यांनी HIV ची विद्यार्थिनीची तपासणी केली. तसेच महालॅब चे ईश्वर राजपूत यांनी विविध प्रकारच्या तपासण्या विद्यार्थ्यांच्या केल्या.
चला, तर तेव्हा आपण मोबाईल सोडतो आणि जेवायला जातो. म्हणजे इथपर्यंत आपण मोबाईलच्या आहारी गेलेलो आहोत. तर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की जितकं मोबाईलपासून तुम्ही लांब राहण्याचा प्रयत्न कराल तेवढं करा प्लीज. कारण काय आहे की याच्यामध्ये इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, यूट्यूब झालं, ह्या जे ॲप आहेत यांना पैसे मिळतात. कसले पैसे मिळतात? आपण वापरतो म्हणून. आपल्याला काही मिळतं का? नाही. आपण फक्त यूज करतो, आपण बघतो, पण आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. आपल्याला फक्त फायदा करून घ्यायचा आहे, त्याचं नुकसान आपल्याला करायचं नाही आहे. त्याच्यामुळे फायद्याचं काय आहे की तुम्हाला काही प्रोजेक्ट दिलेले आहेत, त्या प्रोजेक्टचा तुम्ही वापर करू शकता. मोबाईल म्हणजे.